एका डोळ्याची आई एका गावात एक बाई आपल्या छोट्या मुलाबरोबर एका छोट्या झोपडीत राहत होती आपल्या मुलाला काही कमी पडू नये म्हणून दिवस रात्र एक करून ती काम करत असे पण त्या छोट्या मुलाला मात्र आपली आई अजिबात आवडत नाही तो तिचा तिरस्कार करत असतो कारण तिला एक डोळा नसल्यामुळे ती भेसूर दिसत असते आईला तो शाळेतही येऊ देत नसतो एकदा एका कार्यक्रमासाठी आईला शाळेत जावे लागते पण तिला बघून कुठे तोंड लपावे हे मुलाला कळत नाही रागाचा एक कटाक्ष टाकून तो तिथून पळून जातो घरी आल्यावर तो आईला प्रचंड बोलतो कशाला आली होती शाळेत आता माझे मित्र मला चिडवतील मी उद्या शाळेत कसा जाऊ तुला एक डोळा का नाही मला तो अजिबात आवडत नाहीस वगैरे वगैरे आई काहीही बोलत नाही आपण आईला खूप बोललो याचे मुलालाही काही वाटत नाही रागाने तो नुसता धुमचत असतो आईशी काही न बोलता जेवतो आणि झोपतो रात्री तर त्याला जाग येते तर आपल्या मुलाची झोपमोड होऊ नये अशा दबक्या आवाजात त्याची आई रडत असते पण त्याचेही त्याला काही वाटत नाही एका डोळ्याच्या आपल्या आईचा त्याला अधिकच तिरस्कार वाटतो त्या क्षणी तो निर्णय घेतो शिकून खूप मोठे व्हायचे आणि इथून बाहेर पडायचे त्याप्रमाणे तो खूप अभ्यास करतो उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरात येतो नामवंत विद्यापीठातून पदवी मिळवतो कंपनीत मोठ्या होद्यावर काम करू लागतो एका सुंदर मुलीशी त्याचे लग्न होते त्याला एक मुलगा एक मुलगी होते आता त्याचे कुटुंब पूर्ण होते कारण हे सुंदर चित्र बिघडवणारी एका डोळ्याची त्याची आई तिथे नसते तो तिला जवळजवळ विसरून गेलेला असतो अतिशय सुखात असतो एक दिवस त्याच्या घराचे दार वाजते दारात एका डोळ्याची आई उभी असते तिला बघून त्याची मुलगी घाबरून आत पळून जाते तो आधी चक्रावतो आणि मग स्वतःला सावरतो तिला म्हणतो कोण आहेस तू इथे का आलीस बघ माझी मुलगी तुला घाबरली मी बहुतेक चुकीच्या पत्त्यावर आले असे काहीसे पुटपुटत आई निघून जाते तिने आपल्या मुलाला ओळखले नाही अशा समाधात मुलगा दार लावून घेतो काही दिवसांनी माझी विद्यार्थी संमेलनासाठी त्याला त्याच्या शाळेतून पत्र येते परत त्या गावात जाऊ नये असे वाटत असतानाही तो जाण्याचा निर्णय घेतो ऑफिसच्या कामासाठी बाहेर बायकोला खोटेच सांगतो संमेलन पार पडते कुठलं तरी अनामिक ओढीने त्याची पावले त्याच्या नकळत झोपडीकडे वळतात दाराला कुलूप असते शेजारची बाई त्याला ओळखते आणि एक पत्र देते ते पत्र त्याच्या आईचे असते तो वाचू लागतो मी खूप आयुष्य जगले तुझ्याकडे आता मी परत कधीही येणार नाही पण तू कधीतरी येऊन मला भेटावीस अशी माझी इच्छा आहे शाळेच्या संमेलनात तू येणार आहे हे कळले होते पण तिथे येऊन तुला भेटायचे नाही असे मी नक्की ठरवले कारण मला माहीत आहे एका डोळ्याची ही, एक ही तुझी आई तुला आवडत नाही मला एकच डोळा का असेही तू मला एकदा विचारले होतेस आणि माझा एक डोळा तुला दिला मला खूप तुझा अभिमान आहे तू मला जे बोलवलास किंवा माझ्याशी तसा वागलास त्यासाठी मी तुझ्यावर अजिबात रागवले नाही तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे असाच विचार करते मी कधी काळी माझ्या भोवतीभोवती खेळणारा तू मला नेहमी आठवतोस पत्र वाचून मुलगा ढसाढसा रडू लागतो जी व्यक्ती केवळ त्याच्यासाठी जगली जिनं त्याला सहजपणे देऊन टाकला तिच्याशी आपण किती निर्दयी वागलो त्याला प्रचंड पश्चाताप झाला तो आईला मोठमोठ्याने हक्का मारू लागला पण आता त्याचा काय उपयोग होता मित्रांनो आई वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा पण कोणत्याही गोष्टींसाठी आई वडिलांना कधीच सोडू नका कारण जीवनात एक वेळ कोणतीही गोष्ट आपली साथ सोडेल पण आई वडिलांची साथ बर ला ला ही नेहमी तुमच्याबरोबर आयुष्यभर असेल तर मित्रांनो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करा आपण भेटूया नंतर अशा नवीनच एका कथेमध्ये